सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तुम्हाला माहिती आहे का, Mumbai तील सुप्रसिद्ध बालरोग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आता नाशिककरांच्या सेवेत दाखल झालंय. त्यामुळे आता तुम्हाला Mumbai ला जायची गरज नाही आहे, कारण दर्जेदार तज्ज्ञ उपचार नाशिकमध्येच उपलब्ध होणार आहेत. Mumbai तील प्रसिद्ध स्वतंत्र बालरोग मल्टी स्पेशालिटी रुग्णालय नारायणा हेल्थ SRCC children's hospital, Haji अलीजवळ यांनी नाशिकमध्ये आपले पेरिफेरल OPD सुरू केलं आहे. या उपक्रमामुळे नाशिकमधील कुटुंबांना बालरोग तज्ज्ञ आरोग्य सेवा आता स्थानिक स्तरावर उपलब्ध होणार असून तज्ज्ञ सल्लामसलतीसाठी Mumbai ला जाण्याची गरज राहणार नाही आहे. हे रुग्णालय बालरोगातील गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रिया, बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन, एपिलेप्सी शस्त्रक्रिया आणि लिव्हर ट्रान्सप्लांटेशन यांसारख्या उपचारांसाठी देशभरात प्रसिद्ध आहे. नाशिक येथील OPDची सुरुवात बालरोग रक्तविज्ञान आणि कर्करोग विभाग BMT यापासून झालेली असून लवकरच येथे बालरोग गॅस्ट्रो एन्ट्रोलॉजी तसेच इतर सुपर स्पेशालिटी सेवा सुरू करण्यात येणार आहेत. यामुळे या भागातील मुलांसाठी प्रगत आरोग्यसेवा अधिकच सुलभ होणार आहे. या अनुषंगानं नाशिकमधील चांडक सर्कल, SSK hotel शेजारी स्पार्क डायग्नोस्टिक हॉस्पिटल येथे डॉक्टर प्रीती मेहता, ऑन्कोलॉजी व BMT physician यांच्या OPDचं आज उद्घाटन पार पडलंय. या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून IAP Nashik शाखेचे अध्यक्ष डॉक्टर सागर भालेराव उपस्थित होते. तसेच डॉक्टर संगीता बाफणा, डॉक्टर संजय आहेर आणि डॉक्टर अतुल बोंडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झालाय. आता नाशिककरांना Mumbai ला न जाता हाच दर्जेदार तज्ज्ञ उपचार नाशिकमध्येच मिळणार आहे. ही OPD दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत रुग्णसेवेसाठी उपलब्ध असेल. नाशिककरांनी या सुविधेचा आवर्जून लाभ घ्यावा असं डॉक्टर प्रीती मेहता यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी doctor Preeti Mehta, pediatric hematologist oncologist, bone marrow transplant physician. म्हणजे बाळांमध्ये कर्करोग, विकार आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटची physician, senior consultant, Narayana Health SRCC children hospital, Mumbai स्थितमध्ये senior consultant म्हणून काम करते. मी आता महिन्यात एकदा हर सेकंड सॅटर्डेला स्पार्क डायग्नॉस्टिक सेंटरला अवेलेबल होणार आहे 10 ते 2. बाळांच्या ट्रीटमेंटसाठी कोणाला काहीतरी दाखवायचं असेल तर मी उपलब्ध आहे.
माझं काम हे आहे की मी जन्मापासून 18 वर्षापर्यंत बाळांची ट्रीटमेंट करू शकते आणि बाळांना ज्यांना कॅन्सर पीडित बाळ आहे, जर लुकिमिया आहे, लिम्फोमा आहे किंवा कोणताही सॉलिड ट्यूमर आहे, जसं विल्म्स ट्यूमर, न्यूरोब्लास्टोमा, रॅबडोमायोसार्कोमा इत्यादी, त्यांची मी ट्रीटमेंट करते. मी बिनाईन हेमॅटॉलॉजी म्हणजे thalassemia, aplastic anaemia, sickle cell anaemia या बाळांची ट्रीटमेंटसुद्धा करण्यात सक्षम आहे. आणि खरं म्हणजे मी ट्रान्सप्लांटसुद्धा करते, bone marrow transplant. Bone marrow transplant म्हणजे आम्ही सगळ्यांचं बोन मॅरो घेत नाही, पण पेरिफरल ब्लडने करतात. आणि कोणते कोणते आजार आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून क्युअर करू शकतात, तर बाळांमध्ये जे जे काही रक्ताचे प्रॉब्लेमचे किंवा मेटाबॉलिक प्रॉब्लेमचे आजार आहे ते सगळे आपण ट्रीट करू शकतात. म्हणजे थॅलेसिमिया झालं, सिकल सेल अनिमिया झालं किंवा leukaemia, blood cancers, lymphoma, neuroblastoma यांचं आपण सगळ्यांचं बोन मॅरो करू शकतात. याच्याशिवाय इम्युनो डेफिशियन्सीचे ने जे बाळ झुंजत असेल, जरा काही severe combined immunodeficiency, Wiskott Aldrich syndrome, आणखीन कोणती CVID, common variable immunodeficiency, अशी खूप इम्युनो डेफिशियन्सीज आहेत. इम्युनो डेफिशियन्सी म्हणजे जन्मतः ज्यांची बाळांची इम्युनिटी कमी असल्यावर त्यांना परत परत इन्फेक्शन होतात, ते सुद्धा आपण ट्रान्सप्लांट करून क्युअर करू शकतात. तर हे सुद्धा करू शकतात. मेटाबॉलिक डिसऑर्डर्समध्ये हर्लर्स, गाउचर्स यांच्या पण आपण उपचार करून बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून क्युअर करू शकतात. तर मी आता ह्या महिन्यापासून नाशिकला हर सेकंड सॅटर्डेला अवेलेबल असणार. तर 10 ते 2 माझी OPD असणार स्पार्क डायग्नॉस्टिक. जर आपल्याला कोणाला पाठवायचं असेल किंवा कोणाला ओपिनियन घ्यायचं असेल तर आपण येऊ शकतात. धन्यवाद.
तर अधिक माहितीसाठी 0253 2229777 या क्रमांकावर संपर्क साधा. संजय परमार, nashik news, Nashik.